आपल्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी अभिव्यक्ती स्वातंत्र्य, न्याय व हक्कासाठी सदैव आपल्या सोबत JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. प्रादेशिक बातमीपत्रात आपले स्वागत. पाहूया राज्यातील काही वृत्त. राज्यातील शेतकरी संप हा संपलेला नसून शेतकऱ्यांच्या संपामध्ये फूट पाडण्याचे कारस्थान मुख्यमंत्र्यांकडून होत असल्याचा आरोप उस्मानाबाद येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केला आहे. मुख्यमंत्री नामदार फडणवीस यांनी केवळ वेळ काढूपणा धोरण अवलंबत कोणतेही ठोस आश्वासन न दिल्याने उस्मानाबादच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेने शेतकरी संप हा सुरूच राहणार असल्याचे जाहीर करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज अर्धनग्न आंदोलन केले.
सर्वीकडं जो शेतकरी संप चालू आहे, या संपाला मोडीत काढण्यासाठी या शेतकरी बांधवामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री साहेब करत आहेत. आज एवढ्या दिवसातून आज जगामध्ये सर्वात प्रथम भारतामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी आज एक झाला आणि शेतकरी संप असणारा शेतकऱ्यांना पुकारला. या संपाला मोडीत काढण्याचं काम आज माननीय मुख्यमंत्री साहेब करत आहेत. आज स्वामीनाथन आयोगाप्रमाणे उत्पादन जेवढं होतं त्याला खर्च जेवढा होतो तो खर्च निघून जो उत्पादनाच्या दुप्पट आपला शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. आणि आज मुख्यमंत्री साहेबाचं सारखं आम्ही ऐकतो, शेतकरी अभ्यास करायचा अभ्यास करायचा. तुम्हाला खरा जर अभ्यास करायचा असेल तर 2 एकर जमीन घ्या, करा. शेती केल्यानंतर कळल आज शेतकऱ्याचं दुखणं काय आहे हे आम्हा सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे. शेतकऱ्याच्या वतीनं कुणाला तरी हाताशी धरायचं आणि संप मिटला म्हणून रात्री 12 वाजता बैठक घ्यायची, हे आम्ही शेतकरी कुणीही मान्य करणार नाहीत. आणि हा आम्ही संप असाच पुढे चालू ठेवू एवढं बोलून आम्ही सर्व शेतकरी जोपर्यंत सरसकट कर्जमाफी होत नाही, जोपर्यंत शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही, जोपर्यंत सातबारा कोरा होत नाही, तोपर्यंत आम्ही सर्व शेतकरी सर्व मिळून आम्ही असंच आंदोलन, रक्त जरी वाहिलं आमचं तरी आम्ही आंदोलन असंच चालू ठेवू.
शेतकऱ्याच्या संपाचा दुसरा दिवस आहे, तिसरा दिवस आहे आणि हे आपलं शासन या बाबतीत अजिबात गंभीर नाही. यांना कसल्याही प्रकारचं शेतकऱ्यांशी देणं घेणं नाही. आत्महत्या चालूच आहेत आणि यांचे लाड अजिबात शेतकरी खपवून घेणार नाही. शेतमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू झालाच पाहिजे, किमान आधारभूत किंमत मिळाली पाहिजे, शेतकऱ्याचा उतारा हा कोरा झाला पाहिजे, हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आमच्या संपामध्ये फूट पाडण्याचे निष्फळ प्रयत्न मुख्यमंत्री साहेबांनी केलेले आहेत. ते कधी कदापिही आमचा शेतकरी बंधू यशस्वी होऊ देणार नाही. आणि या निमित्तानं आम्ही आज कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आणि कांदा भेट देण्यासाठी, काकडी भेट देण्यासाठी आलेलो आहोत. संप हा असाच पुढे राहील. हा संपाला कुठलाही पुढारी नाही. हा स्वयंस्फूर्तीनं कर्जामध्ये बुडालेल्या सर्व तळागाळातील शेतकऱ्यांचा संप आहे आणि याला कुठलाही पुढारी नाही, कुठलाही पक्ष नाही, कुठली राजकीय संघटना नाही. जोपर्यंत शेतकऱ्याचा सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत किंवा आमचं रक्त जोपर्यंत सांडत नाही तोपर्यंत हा संप चालूच राहील, अशी आम्ही या सर्व शेतकऱ्यांच्या ग्वाही देतो.
स्वामीनाथन आयोग लागू व्हायला पाहिजे. प्रत्येक मालाला हमी भाव खर्चावर आधारित किफायतशीर मिळालाच पाहिजे. आणि सगळी जी काय आत्महत्याग्रस्त झालेली शेतकरी आहेत, असं सगळ्या शेतकऱ्यांनी व्हावं असं या मूर्ख शासनाचं जर धोरण असेल तर ते बंद पडलं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या सर्व मान्य न्याय्य व योग्य असल्यामुळं मान्यच केलं पाहिजे. तोपर्यंत शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटना कदापि गप्प बसणार नाही. शेवटपर्यंत मरेपर्यंत झुंजणार, झुंजणार ही झुंजणार, कायम झुंजणार आहे, कधीच माघार नाही. मान्य 100% जेव्हा मागण्या मान्य होतील तेव्हा मग मात्र आम्ही शांत.
देत नाही. अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? संपूर्ण कर्जमाफी. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना छळणाऱ्या सरकारचं, शेतकऱ्यांना छळणाऱ्या सरकारचं. राजू शेट्टी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजू शेट्टी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
JBN Maharashtra bureau chief Balasaheb Andurkar, Osmanabad. सहजीवनाचा प्रारंभ नंतर त्याआधी शिक्षणाला प्राधान्य देत वाशिम येथील बळीराम घोंगडे यांची सुकन्या रीना हिने बोहल्यावर चढण्याआधी परीक्षेचा पेपर देऊन समाजापुढे आदर्श निर्माण केला आहे. SNDTच्या कला शाखेच्या शेवटच्या वर्षाला शिक्षण घेणाऱ्या रीनाचा विवाह हा 2 जून रोजी नियोजित करण्यात आला होता. लग्नघरी लग्नाची धामधूमही सुरू होती, परंतु याच दिवशी रीनाचा BAचा पेपर सुद्धा होता. अखेर रीनाने परीक्षेला महत्त्व देत आधी पेपर दिला आणि त्यानंतरच ती बोहल्यावर चढली. यानंतरचे सर्व पेपर सुद्धा ती देणार असून त्यानंतरच रीतिरिवाजाने सर्व सोपस्कर पार पाडणार आहेत. JBN Maharashtra bureau chief Vinod Tayde, Washim.